हाय स्टुडंट, आज अष्टमी कक्षेचा चतुर्थ पाठ बघत आहे आपण. द्वौ, द्वे, द्वे. याचा इंग्लिशमध्ये एकच मिनिंग आहे, टू. तर एतौ, तौ. आपण एते, एतानी. आपण आतापर्यंत हे शिकलो की एते ते म्हणजे छात्र पुल्लिंग वापरलं तर आपण एते ते आणि दोनपेक्षा जास्त आहे म्हणून. त्याच्यानंतर एता तहा हे लेडीज आहे, म्हणजे फेमिनाईन आहे म्हणून एता तहा वापरला आपण आणि दोनपेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर आपण इथे एषः, एष आणि एषः एषा वापरलं, एष एषा वापरलं तर आणि एष एषा आणि स सहा, सह सा वापरलं तर त्याला एक वचन म्हणजे सिंग्युलर नंबरसाठी आपण वापरलं तर. आता संस्कृतमध्ये दोन पार्ट असतात. संस्कृतमध्ये किती पार्ट असतात? संस्कृत दोन वचन असतात. जसं इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये वचन जे आहे, नंबर, तो सिंग्युलर आणि प्लुरल किंवा एक वचन बहुवचन असतं, तर संस्कृतमध्ये हे द्विवचनसुद्धा असतं, दोघांचं. तर आता पाहूया आपण. त्याच्यासाठी आपल्याला जर दोन कुत्र्यांसाठी आपल्याला एतौ आणि तौ वापरायचं, म्हणजे हे दोन कुत्रे आणि ते दोन कुत्रे, परंतु इंग्लिशमध्ये त्याचं these and दोजच होईल. तर आता बघा, आपण इथे एतौ शुनकौ, एतौ खादत, कौ खादतः, एतौ शुनकौ खादत. हे दोन कुत्रे आहे, हे खात आहेत, कोण खात आहेत? हे दोन कुत्रे खात आहेत. आता इंग्लिशमध्ये बघू. These are two dogs, these are eating, who eating, these are two dogs eating. समजलं? त्यानंतर तौ बालौ, तौ खेलतः, कौ खेलतः, तौ बालौ खेलतः. Those are children, those are playing, who are playing, those two childrens आणि two children, two child playing. तसं इथे एते ते आहे फेमिनाईनला, पण त्या दोघीजणी आहे. जसं एता तहा आपण केलं तसं एते ते इथे करायचं आहे आणि दोघीजणी आहे. तर इथे सुद्धा इंग्लिशमध्ये same, these are singers, these are singing, who are singing, these are singers singing. त्यानंतर इथे विद्यार्थिनी आहे, पण त्या दोघीजणी आहे, तर ते विद्यार्थिन्यो, ते पठतः, के पठतः, ते विद्यार्थिन्यो पठतः. तर those are students, Those are reading किंवा those are studying, who are studying किंवा who are reading, those are with students, two student, those are two student reading. कळलं? आता त्यानंतर एते वाहने, हे वाहनं आहेत. एते हे गच्छत, ते जात आहेत. के गच्छतः, कुठे कोण जात आहे. एते वाहने गच्छत, ते वाहने जात आहे. तसंच इथे these are याला काय म्हणू, vehicles. These are going, the who are going, these are vehicles going. आता ते पुष्पे, ते पुष्पे, ते विकसतः, के विकसतः, ते पुष्पे विकसतः. Those are flowers, those are developing, who are developing, those are flowers developing, असं आपलं हे आहे. दीज आणि दोज आपण इथे पुन्हा एतौ तौच्या याच्यामध्ये शिकलो आहे रूपामध्ये, आणि हे दोन आहे म्हणून द्वे, द्वौ, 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 द्वे, द्वे. त्यानंतर असा हा पाठ आहे. आता भाषा अभ्यास बघून घेऊ या पाठावर कसा आहे. तर पहा, छात्रः, छात्रः पठती म्हणजे स्टुडंट रीडिंग. आता दोन इथं छात्रौ पठतः म्हणजे two students are reading. व्याघ्रः गर्जती म्हणजे वाघ गर्जना करतो. आणि इथे टायगर रोरिंग. तर आता इथे दोन टायगर बघा, दोन टायगर करायचे आहे त्याचे, जसे इथे आहे तसे इथे आपल्याला करायचं आहे. तर व्याघ्रौ, व्याघ्रौ गर्जतः, व्याघ्रौ गर्जत असं केलं आपण. त्यानंतर इथे मार्जारौ पिबत आहे म्हणजे दोन मांजर पीत आहे, म्हणजे टू कॅट्स आर ड्रिंकिंग. आता इथे एक कॅट करायचं आहे आपल्याला, म्हणजे मार्जारः, मार्जारः पिबत, पिबती, पिबती आपल्याला करायचं आहे. म्हणजे the cats are a cat, a cats are नाही, cat is, a cat is drinking. इथे कॅट्स आर ड्रिंकिंग, इथे कॅट्स is drinking. गजः गच्छति म्हणजे एलिफंट is going. आता इथे दोन गज म्हणजे ग दोन एलिफंट, गजौ गच्छतः जे two elephants are going, two elephants are going. इथे पुरुषौ पश्यत म्हणजे two mans are watching. इथे आपण करूया पुरुषौ म्हणजे पुरुषः, पुरुषः, पुरुषः पश्यति, पश्यति. कळलं आपल्याला हे कसं करायचं? तर तालिका पूरयत म्हणजे कंप्लीट चार्ट, चार्ट कंप्लीट करायचं आहे. तर मेलन कुरुतः, आता इथे आपल्याला सगळं प्रथमा विभक्तीत आहे, म्हणजे होम म्हणजे गृहम, होम, तत् म्हणजे धीस, तत् म्हणजे दॅट, आणि इकडे पत्रम म्हणजे पत्र आणि लेटर, पुस्तकम बुक म्हणजे पुस्तक. तर आता गृहम आहे तर गृहे, इन होम, तत् तर हे आहे दॅट, तर दोज. त्यानंतर पत्र म्हणजे लेटर, तर letter in letter, book in book असं आहे. हे आपण काय केले ते फिल इन the blank केल्या. मेलन कुरुत, फिल इन the blank नाही, काय म्हणतं त्याला, मॅच the pair केला आपण. इथे काय केलं आपण, मॅच the pair. त्याच्यानंतर चित्राणि अलिखत म्हणजे चित्र काढा म्हणजे ड्रॉइंग करा, ड्रॉइंग करायचं आहे आपल्याला. अलिखत म्हणजे ड्रॉइंग करा, चित्र म्हणजे पिक्चर, ड्रॉ अ पिक्चर असं करायचं. AW draw a picture, draw a picture म्हणजे चित्र आणि अलिखत. कमले विकसत, आता हे कमळ कसं विकसत आहे म्हणजे खूप सारे कमले काढावं लागेल तुम्हाला. आता मला तर ड्रॉइंग जास्त येत नाही, तुम्हाला येत असेल तर तुम्ही ते काढा. आणि खूप सारे कमळं काढायचे आहे कारण की कमले आहे ना, तर ते खूप सारे आहे. मयूर, तर तुम्हाला दोन मयूर काढायचे आहेत, दोन काढायचे आहे असेच. मी आता अशीच काढत आहे बघा तुम्ही. मला नौके तरतः म्हणजे दोन नौका तुम्हाला काढायच्या आहे. नाही, हे जास्त झालं आहे, असं करायचं आहे असं. आणि कशी असेल नौका, अशीच असेल ना.
ह्या झाल्या दोन नौका पाण्यामध्ये. सिंह गर्जतो, फले पतत. आता फळं जर काढायची असेल तर आपल्याला पडणारी फळं पाहिजे इथे, तर आपल्याला खाली फळं पडलेली पाहिजे. फले पतत, समजलं? मेघ वर्षत. तुम्हाला याचे ड्रॉइंग काढायचे आहे, चित्र आणि लिखत. कमले विकसत म्हणजे कमळ विकसत आहे, म्हणजे लोटस आर डेव्हलपिंग. नौके तरत, शिप्स आर सेलिंग. सिंह गर्जत म्हणजे टू लायन्स आर रोरिंग. मयूरो नृत्यत, टू मयूर म्हणजे two peacock are dancing. मेघवर्षत raining. फले पतत, fruits apart fall apart, fruits fall apart असं हे होईल. तर आता इथे चित्र काढायची आहे तुम्हाला, इथे चित्र काढायची आहे. बघा मी काढली थोडीफार अशी चित्र काढली, फळं पडले, इकडे नौका तरत आहे, कमळ फुलत आहे. आता इथे तुम्हाला चित्रवर्णन करायचं आहे. तर इथे दोन लेडीज रायटिंग करत आहे. तर महिला हा महिले लिखत लिखतः बालिके बालिकौ महिला बालिकौ काय करत आहे? बालिकौ नृत्यतः नृत्यतः नृत्यतः. आणि आता लिहत नाही मी, तर बघा इथे मुलं आहे, बालकौ क्रीडतः. आणि इथे दोन हरणौ धावत किंवा मृगौ धावत, दोन मृग आहे ना, मृगौ धावतः बा. अशा प्रकारे आहे. आता ही एक कविता आपण घेऊ, खूप छान कविता आहे. हे मी मराठीमध्ये सांगते तुम्हाला. सरसर आयंती वर्षाधारा म्हणजे वर्षाधारा सरसर येत आहेत. अन्न प्रसन्ना सर्वे जीवा, अत्र अत्र प्रसन्नाः सर्वे जीवा, इथे सर्व जीव प्रसन्न आहे. वृक्षै प्राप्त नवजीवनम, वृक्षांना नवीन जीवन प्राप्त झालं आहे. नृत्यंती मोदने, बाला सततम, आनंदाने बाला नृत्य करत आहे, सतत नृत्य करत आहे. धपधप धपधप पतंती जलप्रपाता, म्हणजे पाऊस खूप धबधब येत आहे. ड्राव ड्राव कुर्वंती कूपमंडुका, बेडूक ड्राव ड्राव करत आहे, कुर्वंती करतायत. टपटप गायंती पर्णेषु बिंदव, आणि पर्णावर म्हणजे पानावरती बिंदव जे आहे पावसाचे ते टपटप वाजत आहे, म्हणजेच त्याचा आवाज गाण्यासारखा येत आहे. पक्ववटखादने मग्नजना, आणि छान पिकलेले, पक्व, पक्व म्हणजे पिकलेले, पिकलेले फळं जन म्हणजे लोक खात आहे आणि मग्न आहे खाण्यामध्ये. कृष्णान मेघान, कृष्णान मेघान पश्य आकाशे, कृष्णान मेघान पश्य आकाशे म्हणजे काळ्या रंगाचे जे मेघ आहे ते पहा आकाशामध्ये. ढडाळ ढुडुम ढडाळ ढुडुम गर्जंती ते, ते कसे वाजत आहेत, धडाधड धडाधड वाजत आहेत, म्हणजे धडाधूम धडाधूम वाजत आहेत. जलेन क्लिन्न जातमंग, ओलं चिंब झालेलं आहे पाण्याने. धोधो वर्षयंती मेघा सततम, मेघ कसे वर्षा करत आहे, सतत वर्षा करत आहे, म्हणजे पाऊस चांगला सुरू झाला आहे. नृत्य कुर्वंती मयुरास्ते, आणि जे मोर आहे ते नृत्य करत आहे. सिंह गर्जंती ननु मेघानंद, मेघांच्यामुळे इतका आनंद झाला आहे खरोखर त्या ननु म्हणजे खरोखर त्या मेघाच्या आनंदामुळे सिंह गर्जना करत आहे. सत्वरम वहंती सागर नद्य, आणि नद्या ह्या सागराकडे धावत आहे, जात आहे. प्राणा ही प्राणिना वर्षाकाल, प्राण्यांचा प्राण हा वर्षाकाळ आहे. खरोखर प्राण्यांचा प्राण, प्राण्यांचा, सर्व प्राण्यांचा म्हणजे मानव प्राणी असो की दुसरे प्राणी असो, त्यांचा प्राण काय आहे? वर्षाकाळ आहे. म्हणजे पाऊस आला तर सगळे लोक असे आनंदी होतात आणि पाऊस म्हणजे जीवन आहे. अशा प्रकारे हा आजचा पूर्ण लेसन नंबर 10 आणि लेसन नंबर 11, 10 अँड 11 आपला पूर्ण संपला आहे. आणि मी आशा करते की तुम्हाला समजला असेल आणि काही समजलं नसेल तर आपण मला कमेंट करा. Thank you so much.